चला सर्वांनी, जय जय स्वामी शुकदासा, जय जय स्वामी शुकदासा. कुणी कुणाचे नसे इथे, जगमायेचा पसारा रे. जितना प्यार किया न किसी ने, उतना प्यार वो करते हैं. रंजून गांजून गेलेल्यांचा स्वामी वाली आहे रे. ब्रह्मरूपा ब्रह्मरूपा परब्रह्म परमात्मरूपा. जय स्वामी शुकदास माऊली. ए माझ्या बांधवांनो, तुम्हीच आमचे देव आहात. आज आम्ही तुमची पूजा करणार आहोत. आज आम्ही तुम्हाला नैवेद्य भरवणार आहोत. ज्या सचिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊलींनी आम्हा सर्वांना मानवतेचा मंत्र दिला, ज्या सचिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊलींनी आम्हाला सर्व धर्म समभावाचा मंत्र दिला, यारे यारे लहान थोर, याती भलत्या नारी नर, सर्वांनी या. आओ कोई भी धर्मी, आओ कोई भी पंथी, देशी विदेशियों को, मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है, मंदिर ये हमारा. हा मानवतेचा संदेश. हे मानवतेचं मंदिर आहे विवेकानंद आश्रम. मी पोलीस बांधवांना धन्यवाद, आशीर्वाद देतो. आमचे मेहकरचे डीवायएसपी प्रदीप पाटील, आमचे साखरखेर्ड्याचे ठाणेदार गजाननराव करेबाड, आमचे निर्मळ साहेब, आलेली सगळी पोलीस टीम, सर्वांना धन्यवाद. आलेल्या सगळ्या टीव्ही चॅनलच्या पत्रकारांना धन्यवाद. मीडियाच्या सर्व पत्रकारांना धन्यवाद. तुम्हालाही फार फार धन्यवाद. जय विवेकानंद.